नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन Vanwa Vlogs या नवीन YouTube चॅनलमध्ये. या नवीन YouTube चॅनलवरती आपल्याला बघायला भेटतील आमचे रोजचे व्लॉग्स, तसेच पुण्यातील बाहेर फिरायला जाण्यासाठी स्पॉट्स बघायला भेटतील, तसेच रोजची लाईफ बघायला भेटेल आणि जो काही कॉन्टेंट असेल म्हणजे खूप क्रिएटिव्ह कॉन्टेंट असेल या Vanwa Vlogsवरती तो. सो तुम्ही प्लीज या नवीन चॅनलला सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम द्या, प्रतिसाद द्या भरपूर. तर Vanwa Vlogsवर तुम्हाला गावाकडच्या ही गोष्टीसुद्धा बघायला भेटतील, गावाकडच्या रीती, तसेच गावाकडची मज्जा, तसेच आमचा वनवा हा एक ग्रुप आहे. सो वनवा ग्रुपमधील खूप खूप नवीन नवीन मेंबर्स तुम्हाला बघायला भेटतील. सो त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत आमच्या या नवीन प्रवासात राहावं लागेल. So let's get started. तर आज आपण जाणार आहोत पुण्यातील वैष्णोमाता टेम्पल, इथे म्हणजे आकुर्डीत आहे ते. सो त्या टेम्पलमध्ये आपण जायचं आहे. सो तुम्ही या प्रवासात आपल्यासोबत चला. तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पाहुणे म्हणून आला आपल्याला आज लाभलाय अभि मोरे.
आवाज करते की की.
या या वनवा गँगचे मेंबर आहेत अभि मोरे. खूपच शाय आहे अभि. बस की, अरे बसून छान घे.
बसू कुठे आता नाही.
तर वनवा ब्लॉग्सचे मेंबर आहेत आणि Vanwa Vlogs हा सुरू केलाय तेव्हापासून अभि आहे. सो अभि हा पुण्यात असतो. अभि सांग कोण आहेस तू?
मी कोण आहे?
अरे कोण आहेस ते सांग. सो वनवा ब्लॉगमध्ये स्वागत आहे अभिचं.
हां,
आजपासून आम्ही म्हणजे खूप छान छान व्हिडिओज टाकणार आहे. रोज तुम्हाला नवीन नवीन चेहरे बघायला भेटतील या ब्लॉगमध्ये. सो त्यासाठी तुम्ही सोबत राहणं आवश्यक आहे. सो आज आपण कुठे जात आहोत सांग अभि.
कुठे जाणार आहे?
तुला नाही माहित.
नाही.
आज आम्ही जात आहोत वैष्णोमाता टेम्पलला, इथे आकुर्डी पुण्यामध्ये आहे. सो आज आम्ही तिथे चाललो आहे. सो चला तुम्ही आमच्यासोबत. आज आपण थोडेफार देवाचं दर्शनही घेऊ आणि थोडेफार तुम्हाला तेथील स्पॉट्स किंवा नवीन नवीन काय आहे किंवा नवीन खायचे पदार्थ ते आम्ही तुम्हाला या ब्लॉग्समधून दाखवेन. सो चला सुरू करूया. आता आम्ही ऑन the way आहोत जायला मंदिरात. तर चला, आज खूपच ऊन आहे, म्हणजे आज पुण्यात आज काय सगळीकडेच आता उन्हाचं वातावरण सुरू आहे, त्यामुळं खूपच ऊन आहे. त्यासाठी कॅप is important आणि ती आम्ही घातली आहे. तर चला, हे पहा खूपच ऊन आहे, दुपारचं ऊन म्हणजे खूपच.
वर दाखवू की.
हे पहा खूपच ऊन आहे, खूपच.
सो चालतंय, आपण जाऊया. तुम्हाला रस्त्यामध्ये दाखवतो काय काय जे भेटेल, जे सापडेल, जे दिसेल ते तुम्हाला दाखवण्यात येईल. सो आमचं असं काही नाही की पर्स्पेक्टिव्ह काहीही काही दाखवायचं, असं जे दिसेल ते दिसेल, <laughs> जे असेल ते दिसेल.
ते दाखवायचं, ते दिसेल.
<laughs> चला गाई, चालत चालत खूपच कंटाळा आलाय. आमच्याकडे काही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर नाही, ही दोन पायांची गाडी आहे. दोन पाय माझे, दोन पाय आबीचे, म्हणजे चार पायांची गाडी आहे आमची. तर <laughs> चार पायांच्या गाडीवरून म्हणजे आमची फोर व्हीलर आहे. ही टू व्हीलर, ही टू व्हीलर. <laughs> म्हणजे आता आम्ही थोड्या वेळात पोहोचेल मंदिरात.
किंवा काय चाललंय.
चला जाऊया. आणि इथे कन्स्ट्रक्शन पण सुरू आहे, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला पाहायचं असेल तर कन्स्ट्रक्शन तुम्ही पाहू शकता. हे पहा, असे म्हणजे असे रोड आहे, तिथे कन्स्ट्रक्शन वगैरे सुरू आहे. त्यामुळे हे ऊन आहे, खूप ऊन आहे आणि उन्हात माणसं पण खूप गर्दी नाही आहे आज. खूप गर्दी असते या संध्याकाळी ह्या लेनला, कारण की एक अशी खाऊ गल्ली आहे, खूप सारे खायची दुकानं आहेत तिथे. आणि आबी इकडे बघ, चला इथे मध्ये खूप खाऊ गल्ली आहे, खूप खूप आउटलेट्स आहेत, खूप खूप दुकान आहेत तिथे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला इथे भेटून जाऊ शकतं खायचं. आणि सो तिथे जिमसुद्धा आहे, तुम्ही खाऊन जिमसुद्धा करू शकता. सो <laughs> त्यासाठी ही जिम खोललेली मला असं वाटतं.
आणि ते स्टेशन आहे, आकुर्डी स्टेशन हे समोर दिसतंय ते. तर चला भेटू आपण आता मंदिरातच. गाईज, मंदिर आलेलं आहे जवळ, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं मंदिराचा रस्ता कुठं आहे. जिकडे दिसेल आम्ही तिकडे सुटतो चालत, पण इथं मंदिर दिसतंय. हे बघा, इथे जे भगवे झेंडे आहेत ना, त्या भगव्या झेंड्यांच्या तिथे आहे मंदिर. सो बघा, खूप छान मंदिर आहे, असं दगडांसारखं वाटतं इथे खूप. हे पहा, हे मंदिर आहे ते. हे पहा मंदिर, हे मला वाटतं गेट आहे इथे, गेट आहे इथे. चला, छान आहे ना. गाईज, इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे की पाय भाजले, पाय भाजून निघाले जोरात. आमचं काय खरंच नाही, आज घरी गेल्यावर उन्हाळ्या लागणार आहे 100%, नाही तर पायाला फोड तरी येणार आहे 100%. तुम्हाला बघायचं आहे ऊन किती आहे. हे बघा, ह्या असल्या असं लाद्या आहेत आणि इतकं ऊन आहे ना, पाय भाजतायत नाही इतके. आम्ही बघा पाणी तिथे उभं राहिलं, पाय खूपच भाजतायत. आणि ते पानपोईसुद्धा यांनी पानपोईसुद्धा ठेवली आहे. खूप छान असं मंदिर आहे, खूप छान आहे. सो तुम्ही कधी आलात तर आकुर्डीला तर व्हिजिट करा इथे. हे मंदिर ह्याच्या समोरच आहे, रेल्वे स्टेशनच्या समोरच आहे. आणि हे वैष्णव माता टेम्पल आहे. सो इथे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला कधी यायचंच झालं तर संध्याकाळी किंवा सकाळी या, दुपारचं चुकून येऊ नका. हे बघा ह्याची हालत काय झाली आहे. <laughs> गाईज, खूपच गरमी आहे. हे पहा, पाक डोक्यात घाम वगैरे आला. तर आम्ही सकाळी नाश्ता केला जोरात, म्हणजे इडली आणि डोसा सकाळी गळ्याला इथपर्यंत खाल्ले. पण आता थोडा पोटाला आधार टाकलाच पाहिजे, कारण की आपला एक मंत्र आहे, खाणार तर होणार, खाशीला तर होशीला. तर त्यासाठी आज आपण पाहूया, म्हणजे काल परवाच इथे ओपनिंग झालं आहे स्वाद बिर्याणीचं, तर तिथून बघूया काय व्हेज भेटतंय काय, का व्हेज भेटतंय काय. तर जाताना आपण घेऊन जाऊया आणि तुम्हाला आपण रिव्ह्यूसुद्धा देऊ त्या बिर्याणीचं कशी आहे वगैरे, म्हणजे कसं आउटलेट आहे. सो चालतंय, चला आपण बिर्याणी घ्यायला जाऊया. चला.
Guys, आजचे पाहुणे चाललेत बघा. <laughs> चाललेत. कुठं चाललंय सांग.
मी माझ्या हॉस्टेलला चाललो.
अभि चाललाय कुठे? लोणी काळभोरला चाललाय अभि. अरे चप्पल राहिली की चप्पल राहिली, थांब. गाईज बघा पाहुणे चाललेत. थांब की अभि.
नको, जातो.
<laughs> तुसी जा रहे हो, तुसी जा रहे हो, तुसी भाड में जाओ.
हां. हां.
<laughs> बाय कर सगळ्यांना अभि.
गाईज बाय, चला जातो, परत भेटू कधीतरी.
बुबे दुसऱ्या व्लॉगमध्ये, दुसऱ्या कुठल्या तरी एका व्लॉगमध्ये भेटू.
गणपतीपुळ्याला भेटू.
ए लगेच रिव्हील कर. <laughs> गाईज चालतंय, बाय कर अभि.
केला ना बाय, किती वेळ करू.
Abhi bye. So that's all about today guys. तर आपला आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या नवीन चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला तुम्हाला बेल आयकन हिट करावं लागेल आणि सबस्क्राईब करावं लागेल. आणि तसेच ज्यांना आजचा Vlog आवडला आणि असेच नवीन नवीन Vlog जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लाल हर्ट टाकू शकता आणि आपल्या नवीन चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. आणि हा असे नवीन नवीन Vlogs आणि असे नवीन नवीन गमती जमती तुम्हाला या ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. सो त्याच्यासाठी तुम्ही तयार राहावा. आणि आज आपण हा Vlog इथे संपवत आहोत. सो नवीन ब्लॉगसाठी तुम्ही तयार राहा. लवकरात लवकर नवीन Blog येत आहे. So good bye guys.